प्रथम आपलं नाव काय साहेब?
गणेश सुभाष तांबे.
तांबे साहेब, कशासाठी बसले तुम्ही आमरण उपोषण?
आमचे ऑक्टोबर महिन्यामध्ये कांदे खरेदी केली सागर राजपूत नाव व्यापाऱ्यांना.
बर.
आम्ही 3 महिन्यापासून मार्केट कमिटीचे फेरे करू राहिलो. तर मध्ये आम्ही मार्केट कमिटी बंद ठेवली होती. तर सन्माननीय आमदार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं का आम्हाला एक महिना द्या, तर शेतकऱ्यांनी 40 दिवस दिले त्यांना.
बर.
तुम्हाला जे AR DDR पणन महासंघ कोणची परमिशन घ्यायची ते घ्या बुवा. तर मग आम्ही 5 डिसेंबर रोजी करण्यात येणारं जे उपोषण होतं ते स्थगित केलं होतं, ते आज परत चालू केलं आमचे पैसे न भेटल्यामुळं. आणि आज जे 30,000 रुपये मार्केट कमिटीनं वाटलेले 30,000पर्यंतचे शेतकरी, त्याच्यात बी तोंडा पाहून वाटले. नागमठाणच्या एका शेतकऱ्याला पैसे दिलेले नाही. 9,000 आहे सोमनाथ साबणे म्हणून, नारायण मतकरचे 23,000 आहे, त्यांना अद्याप पैसे भेटलेले नाही. शेतकरी हा 1 रुपया असो नाही तर 10 लाख असो, तो शेतकरीचे सगळ्याचे पैसे मिळूस तर आम्ही या ठिकाणी उठणार नाही. परंतु आज पण या क्षणाला सुद्धा आमचा आमदार साहेबावर पूर्ण विश्वास आहे. 10 तारखेला आमदाराचा शब्द होता, आज संध्याकाळपर्यंत आमदार साहेब आमच्या पैशाची व्यवस्था करतील. परंतु आम्ही लेखी दिलं होतं 5 तारखेच्या स्थगित केलेलं आंदोलन आम्ही 10 जानेवारीला पूर्ववत चालू करू, त्याप्रमाणे आम्ही आज उपोषणाला बसलेलो आहे.
यानंतर अजय पाटील साळुंके यांचं मनोगत जाणून घेऊया थोडक्यात.
आत्ताच्या ठिकाणी तांबे पाटील आणि सर त्यांनी सांगितलं जे शेतकऱ्याची व्यथा पहिल्यापासून ते अन्यायाच्या विरोधामध्ये लढत आहे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी जे आमदार साहेबांनी आश्वासन दिलं होतं आणि त्या आश्वासनाच्या त्यांनी ज्या म्हणजे 5 तारखेला त्यांनी उपोषण ठरलं होतं, परंतु 5 तारखेचं कॅन्सल करून त्यांनी 10 तारखेला पुढे तारीख ठेवली. पण 10 तारखेला 12 वाजेपर्यंत त्यांचं आश्वासन होतं. म्हणजे आज रोजी 12 वाजेपर्यंत तुमचे आम्ही पैसे देऊ, परंतु 12 वाजेपर्यंत कुठल्याही या ठिकाणी त्यांना पैशाचं म्हणजे शेतकऱ्यांचे कांद्याचे पैसे भेटतील असं त्यांना वाटलं नाही. त्याच्यामुळे ते आज या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. तरी माझं या ठिकाणी सर्व मार्केट कमिटी आणि आमदार साहेब तसेच या ठिकाणी जे व्यापारी आहे इतर सर्व ज्या मार्केट कमिटीच्या शेतकऱ्यांच्या पिकावरती ज्या FD केलेल्या यांनी जी संपत्ती वाढवलेली आहे ही शेतकऱ्यांना माल घातल्यामुळे वाढवलेली, ही लिगली संपत्ती जरी धरली तरी कोटी रुपये अब्जो रुपये यांच्या FD असतील. त्या FD मोडून यांच्याकडून जर शक्य होत नसेल तर आमदारांनी आश्वासन दिलेलं आहे, एकतर आमदारांनीच पैसे द्यावे. त्यांनी ज्यावेळी आश्वासित केलं त्याच्यामुळे आमदारांची ही जबाबदारी आहे. या जागेवर नुसतं या ठिकाणी बोरणारे सरच आमदार म्हणून नाही, त्यांच्या जागेवर कोणीही आमदार असता तरी हीच भूमिका या ठिकाणी शेतकऱ्यांची आणि आमच्यासारख्या चळवळीतील लोकांची असते. म्हणून तुम्ही जे आश्वासन दिलेलं आहे तांबे पाटील शेतकऱ्यांना म्हणल्याप्रमाणे यांना जे आश्वासन दिलेलं आहे ते फोल ठरू नये, त्यांनी तात्काळ याची व्यवस्था करावी. आणि विशेष म्हणजे उपोषणाने काय त्रास होतो हे आमच्यापेक्षा या ठिकाणी जास्त जास्त कोणी सांगू शकत नाही. 10-10, 12-12 दिवस ज्यावेळेस माणूस उपोषण करतो त्यावेळेस त्याची प्रपंचिक हानी, त्याची शारीरिक हानी, आर्थिक हानी या सगळ्या त्याच्यानंतर सुद्धा तो माणूस या ठिकाणी 6 महिने रिकवर व्हायला त्याला वेळ लागतो. आणि जर तुम्ही हा जगाचा पोशिंदा शेतकरी, त्याला जर तुम्ही उपोषणाची वेळ जर आणीत असाल तर या ठिकाणी तुमचे राज्य कोणासाठी आणि कशासाठी? आणि म्हणून एकच या ठिकाणी म्हणणं आहे की यांना उपोषण या ठिकाणी करण्याची वेळ येऊ देऊ नये. तात्काळ यांना या ठिकाणी त्यांचे पैसे या ठिकाणी समजा चेक द्यावे, 4 दिवसाचा 2 दिवसाचा काहीतरी कालावधी द्यावा, काही निम्म्यांचे पेमेंट द्यावं, निम्म नंतर द्यावं, असं काहीतरी तरतूद काढून काहीतरी तोडगा काढून यांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने यांचं प्रकरणाची अंमलबजावणी त्यांनी या ठिकाणी ते सोडवलं पाहिजे. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या संचालक मंडळाला या ठिकाणी शेतकऱ्यांनी निवडून दिलेलं असतं शेतकऱ्यांच्या बाजू मांडण्यासाठी, परंतु शेतकऱ्यांच्या बाजू न घेता ते व्यापाऱ्यांच्या बाजू घेतात. तांबे पाटलांनी मुगशी AR साहेबांशी बोलत असताना एक मुद्दा मी त्या ठिकाणी हेरला की 12 लाख रुपये जे कशाचे पैसे होते,
मार्केट शेअर्स.
मार्केटचे शेअर्स, ते जे पैसे जेवढं तुम्ही समजा 10 कोटी माल खरेदी केला त्याचे जे काही पैसे ते टक्केवारी मार्केट कमिटीला भरावं लागते व्यापाऱ्याला, ती यांनी 12 लाख रुपये ही त्या व्यापारीकडून घेतलीच नाही. मग हे सुद्धा गुन्हेगार आहेत, संचालक मंडळ हे सुद्धा गुन्हेगार आहेत. आम्ही म्हणणार नाही त्याच्यावर पण गुन्हा दाखल करा, आम्हाला शेतकऱ्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. तुम्ही अब्जो रुपये कोटी रुपये कमावले, आमच्या बापदाद्याकडे जर कोटी 10-10 20-20 25-25 एकर जमिनी होत्या, आमचे शेतकरी या ठिकाणी 10-10 12-12 एकर आले. आम्हाला जर फोर व्हीलर घ्यायची असली जमीन विकायला लागते या ठिकाणी, अशा परिस्थिती आमच्या आहे. आणि तुमच्या जर बघितलं, तुमच्या बायकोला वेगळी गाडी, तुम्हाला वेगळी गाडी, तुम्हाला तुमच्या पोराला वेगळी गाडी, तुम्ही जी बाई ठेवलेली त्यांना वेगळ्या गाड्या, हे जे पुरावे आमच्याकडे असताना, मी व्यर्थ बोलत नाही, हे रात्री 10च्या नंतर कुठं असतात त्याचे पण पुरावे वेळेस प्रसंगी जो हरामखोर या शेतकऱ्यांचे पैसे देणार नाही त्याचे पुरावे सुद्धा आम्ही सादर करू. त्याला सामाजिकदृष्ट्या तर संपूच, पण राजकीय दृष्ट्या सुद्धा त्याला उखडून फेकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. म्हणून जे झाकलेलं आहे ते झाकलेलं असू द्या आणि तुमच्या आमदार संपत्ती उचकायला लावू नका. तुम्ही एवढे झपाट्याने कसं काय वाढतं तुमच्या, ह्या सगळ्या गोष्टी आमच्या लक्षात घ्या, त्याच्यात आम्हाला जायचं नाही. तुम्ही शेतकऱ्यांचे हे 2 कोटी रुपये 3 कोटी रुपये काय जे असतील, माझी तर म्हणणं असं आहे शेतकऱ्याच्या मध्ये याचा सगळं द्या आता, व्याजा सकट हे पैसे दिले पाहिजे, हे समजू नका तुम्ही या राज्यकर्त्यांना आणि या मार्केट कमिटीच्या आणि या AR CR PR काय जे असतील त्यांचे सगळे, हे तुम्ही समजू नका.
मग दिलंच पाहिजे. पैसे दिवस झाले एका टक्केवर 5 टक्के पैसे घेतले असते.
शेतकरी इथं या ठिकाणी उपोषण बसलेला, शांत बसलेला, ही बिबट्याला सुद्धा आवरणाऱ्याची ही गंगथडी या परिसरातली अवलाद हे लक्षात ठेवा. रात्री बेरात्री तो बिबट्या सुटला तरी पाणी भरवल त्याच्या मुंडक्यावर पाय देऊन.
हे डोक्यात ठेवा, तर तुमच्या मुंडक्यावर पाय ठेवायला आम्हाला वेळ लागणार नाही. म्हणून आम्हाला पण आमचा कायद्यावर विश्वास आहे. तात्काळ आमचा प्रश्न मार्गी लावा. आणि आमदार महोदय साहेबांना विनंती आहे, तुम्ही आणि संचालक मंडळाने जो शब्द दिला ते पैसे या ठिकाणी तात्काळ द्या, हीच या ठिकाणी विनंती आहे. ह्याच ठिकाणी आम्ही तुम्हाला डोक्यावर घ्यावं, अन्यथा या ठिकाणी पुढचे शब्द आम्ही सांगत नाही, ते या ठिकाणी वेळेवर या ठिकाणी वेळ सांगेल. आज ह्या मार्केट कमिटीच्या आवारामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांचं उपोषण चालू आहे, परंतु हा तात्काळ जर या ठिकाणी जर याची अंमलबजावणी झाली नाही तर तुमच्या घरावरती, तुमच्या कार्यालयावरती या ठिकाणी या मतदारसंघामध्ये या ठिकाणी आमदार असतील, या ठिकाणी संचालक मंडळ असेल, एकाला फिरू देणार नाही. ही शेतकऱ्याच्या वतीनं सर्व या ठिकाणी जाहीर आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जवान, जय किसान. कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? आश्वासनाची अंमलबजावणी, आश्वासनाची अंमलबजावणी.